विद्यार्थी मित्रांनो सुप्रभात. तुम्हाला जर एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागल? चांगले मार्क मिळावे लागतील, बरोबर आहे. म्हणजेच काय, त्या मार्कालाच काय म्हणतात? एखादं कॉलेज आहे, ते कॉलेज इतक्या इतक्या मार्कासाठी ॲडमिशन तिथं होतं, म्हणजे त्याला काय म्हणतात? हां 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 बरोबर आहे. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? राईट, पर्सेंटेज, बरोबर आहे का नाही? त्या कॉलेजमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर नाईंटी एट पर्सेंटेज पाहिजे, बरोबर आहे. पर्सेंटेज म्हणजेच काय आहे? शेकडा. हेच आपल्याला बघायचं आहे, शेकडेवारी हे प्रकरण बघायचं आहे. लक्षात आलं का? मग शेकडा, शेकडेवारी, पर्सेंटेज हे नेमकं काय असतंय, कसं असतंय, ह्याची सगळी इस्तंभूत माहिती ह्या प्रकरणात आहे. हे प्रकरण फक्त आणि फक्त स्कॉलरशिपच्या अभ्यासासाठी नाही आहे मुलांनो, हे प्रकरण आहे तुमच्या सगळ्यांना आयुष्यभर उपयोगी येणारं हे प्रकरण आहे. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, या प्रकरणातलं प्रत्येक गणित हे दहावी बारावी तुम्ही जोपर्यंत शिकायला तोपर्यंत तुम्हाला उपयोगात येणार आहे. म्हणून सगळेजण एकाग्रतेनं या अभ्यासाकडे लक्ष द्या. शेकडा, आता शेकडा म्हणलं की तुम्हाला काय कळावं रे? शेकडा म्हणजे शंभर. शेकडा म्हणजे काय? आणि शंभर म्हणजेच टक्के. कळालं? लक्षात आलं का? आता आणि टक्के म्हणजेच काय तर शेकडा. टक्के म्हणजेच काय? शेकडा. आता जर समजा असं जर असेल दहा टक्के, तर हे दहा टक्के म्हणजे किती पैकी किती मार्क? शंभर पैकी दहा. आता हे शंभर कुठून आले इथं? हे शंभर कुठून आले तिथं? तर शंभर म्हणजेच काय आहे? शेकडा. हे बघा, हे टक्क्याचं चिन्ह निघून गेलं की खाली शंभर येतं. कळालं? आता सांगा, अठरा टक्के म्हणजे किती छेद किती? शंभर छेद अठरा. गई भैंस पानी में. अठरा छेद शंभर. कळालं? <laughs> आता सांगा, एकवीस टक्के म्हणजे किती छेद किती? राईट. आता सांगा, पंचेचाळीस टक्के म्हणजे किती छेद किती? ओ हो, काय हुशार आहेत रे तुम्ही सगळेजण. कोण शिकवतं रे गणित, कोण शिकवते तुम्हाला? लय हुशार झाला. पुढं आता जर समजा असं जर म्हणलं एक्क्याण्णव छेद शंभर म्हणजे किती टक्के?
किती टक्के? राईट. आता जर समजा तुम्हाला म्हणलं त्रेचाळीस छेद शंभर म्हणजे किती टक्के? किती टक्के? राईट. ह्याचं उत्तर आहे एक्क्याण्णव टक्के आणि ह्याचं उत्तर आहे त्रेचाळीस टक्के. हे थोडं थोडं समजलं, एवढं समजलं. आता जर समजा शंभर मार्काची परीक्षा आहे आणि या शंभर मार्काच्या परीक्षेत त्रेपन्न मार्क पडले तर टक्के किती पडले? राईट, एकदम बरोबर आहे, त्रेपन्न टक्के. पण सगळ्याच परीक्षा शंभर मार्काच्या असतात का रे? एखादी परीक्षा दहा मार्काची असती. मग आता दहा मार्काच्या परीक्षेत जर एखाद्याला दहा मार्काच्या परीक्षेत आठ मार्क पडले आणि आता ह्याचे टक्के काढा म्हणलं तर काय करावं लागल? या दहाला छेदस्थानी शंभर येईल असं करावं लागल. मग दहाला किती न गुणल्यावर शंभर येईल? दहा दहा शंभर. आता खाली तर शंभर आलं, मग खाली जर दहा न गुणलं तर वर सुद्धा किती न गुणावं लागल? दहा. म्हणजे आता दहा गुणिले आठ किती आलं? ऐंशी. म्हणजे किती टक्के झाले? ऐंशी टक्के. समजलं एवढं? एवढं लक्षात आलं सगळ्यांना? म्हणजे दहा मार्काच्या परीक्षेत जर आठ मार्क पडले तर त्याला टक्के किती पडले? ऐंशी टक्के. अजून एक पद्धत आहे, ती सगळ्यात सोपी पद्धत आहे. हे बघा, दहा मार्काची परीक्षा आणि पडलेले परीक्षेत मार्क असतात ते वर लिहितात आठ मार्क. कळालं एवढं? आता सरळ सरळ ह्याला काय करायचं? भारत माता की जय म्हणायचं आणि शंभर न गुणायचं. किती न गुणायचं? शंभर न गुणलं रे गुणलं, झालं टक्के रेडी. हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, दहा गुणिले आठ, दहा आठी ऐंशी टक्के. समजलं? लक्षात आलं? आता जर समजा एखादी वीस मार्काची परीक्षा आहे आणि त्या वीस मार्काच्या परीक्षेत तीनच मार्क पडले. असतेत काही काही गधे पोरं, किती सर ओरडून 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 शिकवतात, रक्ताचं पाणी करतात, टाईम टू टाईम येतात, काम धंदे सगळे सोडून शिक्षक इथं शिकवतात, पण काही काही एवढे नालायक पोरं असतात, तीनच मार्क घेतात. असल्या पोरांना बकेट घ्यावं लागतंय, पाण्याचं भरून त्याला उभा करावं लागतंय आणि असं बुचकुळायचं काढायचं, बुचकुळायचं काढायचं, बुचकुळायचं काढायचं, आणि पुन्हा एवढं चार पाचदा बुचकळून झालं खणाखन झपके द्यायचे. काम न धंदा हरे गोविंदा, अभ्यास करत नाहीत, काही करत नाहीत, नुसतं खाणे आणि झोपा काढणे. आई वडील तिकडं काम करतेत, मेहनत करतेत, तरी ये बघा हे पोरं अशी.
तुम्ही आहेत का त्याच्यातले? नाहीतर मला इथं बकेट ठेवावं लागेल. ठेवू का? हा, आपल्यात कोणी नाही तसं. <laughs> बघू परीक्षेत कळलंच की. तर आता बघा, वीस पैकी तीन मार्क. मग आता टक्के काढायचं म्हणल्यावर त्याला किती न गुणायचं? राईट, किती न रे? शंभर न. आता ह्या शंभरच्या खाली कुणी नसते म्हणजे कोण असते? एक. मग आता ह्या वीस ना आपण शंभरला गुणू शकतो की शून्य शून्य काटा, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता ह्या बे एक दोनला काटावं लागल ना, बे एक बे आणि बे पंचे झालं की नाही काटाकाटी. आता उरलं काय? पाच गुणिले तीन, पाच त्रिक. एवढं समजलं म्हणजे किती टक्के आले? कळालं सगळ्यांना? हे थोडं थोडं कळायलंय, लक्षात यायलंय का? आता कुणालाही जर एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते कॉलेजवाले काय म्हणते, पहिल्यांदा किती टक्के मार्क आहेत तुम्हाला, <laughs> तरच ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. मग तुम्ही म्हणलात नाही नाही मला मार्कच माहीत नाही, टक्के माहीत नाहीत. आता टक्के काढावं लागतील की नाही पटकन? पाचशे मार्काची परीक्षा होती आणि त्या पाचशे मार्कापैकी त्याला मार्क पडले तीनशे, तर टक्के काढावं लागतील. मग आता पाचशे खाली पडलेले मार्क वर, त्याला किती न गुणायचं? शंभर न गुणायचं. आता हे शंभर न गुणलं, आता काय करायचं, काय काय काटायचं? हा, कुठले कुठले शून्य? हे शून्य आणि हे शून्य कट करू का? मग हे शून्य, हे दोन शून्य, हे दोन शून्य कट करायचे का? वरचे आणि खालचे, नॉमिनेटर डिनॉमिनेटर, अंश छेद, हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे शून्य कटला. झालं, काटाकाटीचं युद्ध झालं. आता खाली काही उरलंय का? किती? पाच. मग पाच एक पाच, इथं पाचा पाचा पंचवीस आणि पाच सख तीस, शून्याला शून्य, म्हणजे किती टक्के उत्तर आलं? समजलं? मग आता ह्याला तर साठ टक्के पडलेत आणि तिथं कॉलेज ॲडमिशन क्लोज झाले नव्वद टक्क्याला. मग ह्यानं त्या कॉलेजमध्ये फॉर्म भरायचा का? उगाच फॉर्मचे पैसे वाया का आई वडिलांचे? हा, आई वडिलांनी घाम घालून पैसे कमवलेले असतात आणि उगाच भरायचं का त्या, तिथं ॲडमिशनच होत नाहीत. कळालं का? मग हे कशामुळं कळालं? टक्के काढता आलं तर कळालं, आणि ज्याला टक्केच काढता येत नाही ते जाते फॉर्म भरते, पैसे वाया. समजलं? आता तुम्हाला ही कसलेही मार्क असतील तर त्याचे टक्के काढता येतील. आता काढावर वही उघडा. पंचवीस मार्काच्या परीक्षेत जर वीस मार्क पडले तर टक्के किती? तीन सेकंदात काढायचंय. एक, दोन आणि किती? वेळ संपला. तीन. बघा एकदम सोपं आहे. काटाकाटी कशी केली? पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस चोक शंभर. आता उरलं काय? वीस आणि ऐंशी, वीस आणि चार, वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चोक ऐंशी, ऐंशी टक्के. समजलं सगळ्यांना? आता जर एवढं समजलं तर मग आता आपण सुरू करूयात नमुना प्रश्न. काय बघायचं रे आपल्याला? नमुना प्रश्न. चला, आणि तुम्हाला वाटत असेल हे नमुना प्रश्न महत्वाचे नाहीत, तर बालमित्रांनो लक्षात ठेवा, नमुना प्रश्न सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. या प्रश्नावर आधारितच सगळं काही असतंय. समजलं सगळ्यांना? एकाग्रतेनं आता प्रत्येकाने नमुना प्रश्नाकडे पहा. बघा बरं काय दिले नमुना प्रश्न. काय म्हणले? पुढीलपैकी कोणता अपूर्णांक सर्वात मोठा आहे? अरे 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 अरे, म्हणजे आत्तापर्यंत आपण जे सराव केला तेच आहे. बघा, पाच मार्काच्या परीक्षेत चार मार्क पडले. <laughs> हे बघा, सतरा मार्काच्या परीक्षेत, सॉरी वीस मार्काच्या परीक्षेत सतरा मार्क पडले, पस्तीस मार्काच्या पंचवीस मार्काच्या परीक्षेत सोळा मार्क पडले, पन्नास मार्काच्या परीक्षेत एकतीस मार्क पडले. मग म्हणले ह्याच्यातला सगळ्यात मोठा अपूर्णांक कोणता? मग तुम्हाला काय वाटतंय कोणता असेल? पर्याय क्रमांक दोन मोठा आहे का? तर बघूया आता त्याचे टक्के काढून. बघा बरं, ए इकडे बघा रे, टक्के काढायचं म्हणजे किती न गुणायचं? शंभर. सगळ्याला शंभर न गुणायचं, सगळ्याला शंभर न गुणलं, सगळ्याला शंभर न गुणलं. आता काय करायचं? युद्ध. काय करायचं? काटा काठी. बघा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्याला शून्य, वीस चोक ऐंशी टक्के. पुन्हा आता इथं हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, बे एक बे बे पंचे दहा आणि सतरा पाचा पंच्याऐंशी टक्के आले. त्याच्यानंतर पंचवीस एक आणि पंचवीस चोक शंभर आणि सोळ सोळ चोक चौसष्ट टक्के. हे लहान, हे लहान, हे मोठं. आणि पुन्हा पन्नास एक पन्नास आणि पन्नास दोन्ही शंभर आणि एकतीस दोन्ही बासष्ट टक्के. समजलं सगळ्यांना? लक्षात आलं? मग आता ह्याच्या टक्केवारी सगळ्यात जास्त कुणाची आहे? राईट, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. कळालं सगळ्यांना? हा प्रश्न समजला? लक्षात आलं का टक्के किती महत्वाचे आहेत? चला आता बघूया दुसरा नमुना प्रश्न. साठ टक्के हे अपूर्णांकात कसे लिहाल? आबा बाबा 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 बाबा. पोरांनो, हे तर प्रश्न अतिशय सोपा आहे रे. हे तर प्रश्न आत्ताच तुम्ही सराव केल्याप्रमाणे आहे. काय म्हणले?
साठ टक्के. आता तुम्ही सांगा, टक्क्याचं चिन्ह काढलं तर काय होतंय? शंभर. कुठं येते शंभर? कवर. हा <laughs> मी मी वर हात केल्यामुळे काही जण लगेच म्हणतात सर वर, आणि पुन्हा त्यांना वाटतं अरे चुकलं माझं, सर वर कसं काय म्हणले, अरे बापरे झोपेतून उठतात पुन्हा बघ. <laughs> काही करतात बरं. हा उत वर्गात लक्ष देव द्यावं लागतंय बाळा नो. हे बघा साठ छेद शंभर झालं, शंभर आलं खाली. आता काय करायचं? काटा काठी, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता कशानं भाग जात आहे? कोणती अशी संख्या आहे, कोणता असा पाडा आहे की ज्या पाड्यात सहा पण येतात दहा, दोन बे एक बे आणि बे पंचे दहा आणि बे त्रिक म्हणजे वर उरले तीन, खाली उरले पाच, म्हणजे तीन छेद पाच आहे का पर्यायात? तीन छेद पाच. कितवा पर्याय मग? तीन. सगळ्यांना समजलं का बाळांनो? नमुना प्रश्न थोडे थोडे समजायलेत, हे कळालं सगळ्यांना? जरी तिथं उत्तर दिले असले तरी सुद्धा लक्षात घ्या. आता कितवा प्रश्न नमुना? आता नमुना प्रश्न तीन, शून्य पॉईंट एक म्हणजे शून्य पॉईंट एक म्हणजे किती टक्के? आता मला सांगा बाळांनो, ए, ए एक मिनिट इकडे बघा, साधं गणित आहे, एकदम साधं, इतकं सोपं आहे, एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे. तुम्ही म्हणताल सर असो का? आता मला सांगा टक्के म्हणजे किती रे? टक्के म्हणजे मग आता टक्के म्हणजे शंभर, <coughs> तर शून्य पॉईंट एकला शंभर न भागायचं, झाले टक्के. हे टक्के झाले की नाही? आता हे आता खाली किती शून्य आहेत? मग आता वरचं जे दशांशचं चिन्ह आहे ना ते खाली दोन शून्य असल्यामुळं सस्यासारखी उडी मारते. एक दोन, कळालं? <laughs> आता हे दोन शून्य होते म्हणून हे टिंब उडून इकडे येते टुनुक, आणि त्याच्यानंतर अजून एक संख्या ओलांडते टुनुक, म्हणजे इथं असलेलं शून्य दशांश हे उडी मारला इथं, पुन्हा इथून इकडे मारली उडी, म्हणजे इथं एक शून्य घ्यावं लागेल आपल्याला, बरोबर आहे? आणि तिथून उडून आलं इथं, आलं का लक्षात? आणि छेदस हे झाले छेदस्थानचे शंभर निघाले आणि हे झाले दहा, आलं का लक्षात? हे ह्या टिंबाला महत्त्व नसते आणि ह्या इकडे शून्याच्या इकडे काही महत्त्व, एकच्या इकडे शून्याला महत्त्व नाही, म्हणजे उत्तर आलं दहा टक्के. सगळ्यांना समजलं? सगळ्यांना लक्षात आलं? म्हणजे उत्तर पर्याय नंबर किती?
सगळ्यांना कळालं? हे लक्षात आलं का सगळ्यांना? राईट. त्याच्यानंतर पुढचा एक प्रश्न, चौथा. बाबा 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 बाबा, फारच सोपे सोपे प्रश्न आहेत रे, फारच सोपे सोपे प्रश्न आहेत. मला वाटलं काहीतरी अवघड तरी असतील नमुना प्रश्नात. अतिशय सोपे प्रश्न आणि उत्तरं सुद्धा तिथेच दिलेत. काय दिले बघा, सातशे रुपयाच्या वस्तूची किंमत शेकडा पंधराने वाढवली तर त्या वस्तूची नवीन किंमत किती? ए आता ए आता लय भारी गणित रे, ए, लय भारी गणित आहे. हे बघा, वस्तू किती रुपयाला आहे? सातशे. आता या सातशे रुपयाच्या किती टक्के किंमत वाढली? किती टक्के वाढली किंमत? पंधरा. मग आता इकडे बघा, सातशेच्या पंधरा टक्के, बरोबर आहे, असं झालं ना. मग आता एक लक्षात घ्या, सातशेला सातशे लिहायचं आणि चा ची चे च्या असं जर आलं तर गुणाकार. काय म्हणलं मी? म्हणजे हा, मी ह्यांना विचारलं होतं, मध्ये बोलला तुम्ही, ज्याला विचारलं त्यांना सांगायचं. चाची चे च्या आलं की गुणाकार, मग हे काढून टाकायचं, ह्याच्या जागी गुणिले आलं. आता पंधरा टक्के, तू सांग रे पंधरा टक्के म्हणजे किती छेद किती? हा तिकडे बघू नको, तू सांग, तू तू तर किती छेद किती? हा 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 झालं. आता गेलो कस काय? अरे बघ बाकीचे. हा सांग. हा पंधरा छेद शंभर. समजलं? बकेट आणू का बेटा एक? <laughs> धरायचं बुडूक बुडूक. अरे एवढं हिनं गेलंय रताळ्या, मग राग येईल का नाही तुम्हीच सांगा. आता काय आरती करायची का मग? आता इतकं घसा कोरडा करून आम्ही सांगा, आता ह्याला जर पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेद शंभर एवढं सांगता येईना तर मग काय करावं सांगा? आरती करू का त्याची? टिळा लावायचा का त्याचा? काय करायचं? हा, अंगामध्ये आळस नावाचा राक्षस मस्तपैकी धिंगाणा घालायला त्याच्या शरीरात. असा आळस नावाचा राक्षस जर काढायचा असेल तर एक खणकन दिली ते असं दूर पळून जाते ते राक्षस. बाबा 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 <laughs> ते पुन्हा त्याच्या जवळच येत नाही. काही प्रश्न विचारलं की बघा त्याला नाही उत्तर दिलं तर. त्याच्यामुळं आळस नावाचा राक्षस तुमच्यामध्ये घुसायच्या आधी त्याला म्हणायचं बाबा दूर सरक, नाहीतर माझं काही खरं नाही. होय होय कळालं हो? हां मग आता सांग बरं तू, ए तू सांग रे आता, पंचवीस टक्के म्हणजे किती छेद किती?
हा, पंचवीस छेद शंभर. टक्क्याचं चिन्ह काढलं रे काढलं, काय येते खाली? शंभर. समजलं सगळ्यांना? बघा बरं, किती वर्गात शिकवणं काम किती सोपं आहे, कुणी पण येऊन शिकवू शकते, किती सोपं काम आहे. <laughs> हे चला, एवढं समजलं. आता काय करायचंय? सातशेच्या पंधरा टक्के म्हणजे बघा पंधरा टक्के एवढी पायरी कळाली. आता काटाकाटी करायची. हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता उरलं काय रे वर? सात. आणि इकडं काय उरलं? पंधरा सत्तर पाचोदरशे म्हणजे एकशे पाच. म्हणजे सातशेची वस्तू त्याच्यावर जर पंधरा टक्के किंमत वाढवली तर ते किती व्हायले? एकशे पाच रुपये. म्हणजे मूळ किंमत किती रुपये? सातशे रुपये. आणि वाढवले किती? एकशे पाच. म्हणजे ती वस्तू किती रुपयाला विकली त्यांना? आठशे पाच. समजलं सगळ्यांना? हे पर्याय नंबर किती आहे? पर्याय नंबर तीन. कळालं सगळ्यांना? हे थोडं थोडं लक्षात आलं. चला आता आता कितवा प्रश्न? आता नमुना प्रश्न पाच. अतिशय सोपा पाचवा प्रश्न आहे. हे काय म्हणले बघा पाचवा प्रश्न. बापरे, हे पाचवा प्रश्न तर परीक्षेत आलाय. म्हणजे आपण तर नमुना प्रश्न सोडून देऊ लागलो. काय करायचं, सगळे उत्तर त्याच्यामध्ये दिलेत, जाऊ द्या, सोडून द्या. अरे ए परीक्षेत आलेला प्रश्न आहे ते पाचवा, समजलं का? बघा आता काय म्हणले, नाना पाटलांच्या वाड्यावर तीनशे पोती धान्य आहेत. किती पोती धान्य आहेत रे? तीनशे पोती धान्य आहेत. आलं का लक्षात? तर त्यापैकी वीस टक्के पोते ज्वारीचे. आबा बाबा बाबा बाबा, आधीच्या गणितासारखंच आहे तर. आधीच्या गणितात कसं होतं, पंधरा टक्के वाढून, आहे का नाही? सातशेच्या पंधरा टक्के होतं ना. आता इथं काय म्हणलंय, तीनशेच्या वीस टक्के. तीनशेच्या वीस टक्के काय रे? ज्वारी. पुन्हा अजून तीनशेच्या वीस टक्के काय आहे? गहू. सॉरी, पस्तीस टक्के पुन्हा काय आहे? वीस टक्के ज्वारी आणि पस्तीस टक्के पोती गव्हाची आणि पंधरा टक्के पोती तुरीची. म्हणजे हे सगळे मिळून किती टक्के झाले? पाच आणि पाच दहाला शून्य, तीन चार पाच सहा सात, हे झाले सत्तर टक्के. हे कळालं? तर आता प्रश्न पुढं काय म्हणला बघा, तर उरलेली पोती सोयाबीनची आहेत. उरलेले पोते कशाचे आहेत? सोयाबीनचे आहेत. तर त्यांच्याकडे किती पोती सोयाबीनची आहेत? मग आता मला सांगा, उरलेले पोते, मग आता हे सत्तर टक्के, शंभर टक्के व्हायला किती कमी आहेत ह्याला? मग तीस टक्के. म्हणजे सोयाबीनचे पोते किती टक्के आहेत मग?
किती टक्के? तीस टक्के. म्हणजे आधीच्या गणितासारखंच झालं की रे, तीनशेच्या तीस टक्के. ए बरोबर आहे का नाही? मग आता इथे इथे सांगा रे, चाची चे चा म्हणजे काय? हा, याच्या इथं तीनशे, इथं गुणिले आणि तीस, आणि टक्के म्हणजे काय? मग टक्के म्हणजे असं शंभर लिहायचो का पुढं? हा, छेदस्थानी शंभर. एवढं समजलं? आता काय करायचं? युद्ध, हर हर महादेव. हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, खाली एक उरलं, एकला काही किंमत नाही. वर तीन, तीन गुणिले तीस किती आले? तीस त्रिक नव्वद. मग तीनशे पैकी नव्वद पोती ही सोयाबीनची आहे का पर्यायात नव्वद? पर्यायात तर नाहीच की रे, चुकलो. हा बाबा बाबा बाबा, पर्याय नंबर एक सातशे पंधरा, सातशे पंच्याऐंशी, आठशे पाच आणि आठशे पंधरा, चुकलो. हा, खालचे पर्याय नाही का? राईट राईट, आहे आहे आहे, समजलं. बऱ्याच वेळेला असंच होतंय स्कॉलरशिपमध्ये, आपण गणित करतो आणि आपल्याला वाटतं आपलं चुकलंच काय की, पण चुकत नसते. मन लावून करा, व्यवस्थित करा, तुमचं कोणतंच गणित चुकणार नाही. समजलं? अतिशय प्रश्न छान वाचायचा, मन लावून घरी पहिलं हे प्रकरण अगोदर सोडवायचं, सरनी शिकवलेले सगळे मुद्दे लक्षात ठेवायचे आणि तुमचं परीक्षेमध्ये बिलकुल सुद्धा चुकणार नाही. कळालं? मग जर कळालं असेल तर मग अभ्यास करणार. आता उघडा तुमचा स्वाध्याय चोवीस पॉईंट एक आणि चोवीस पॉईंट एक अगोदर सोडवून दाखवताल का? चोवीस पॉईंट एक तुमचं तुम्ही मनाने सोडवा. एक प्रश्नाला एकच मिनिट द्यायचा वेळ. उत्तर आलं तर आलं, नाही आलं तर काहीतरी ठोकायचं उत्तर आपलं गोल करायचं. पर्याय नंबर एकला गोल करा, दोनला गोल करा, तीनला गोल करा, चारला गोल करा, वाटल्यास चारी बी गोल करा. <laughs> असं नसतंय, एकच गोल करावं लागतंय. चार प्रश्नाचे चार गोल करा असं म्हणायचं मला. हे कळालं सगळ्यांना? राईट. मग आता उचला पेन, धरा पुस्तक डोळ्यासमोर आणि चोवीस पॉईंट एक सोडवायला सुरू करा. सुरू.